तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे सध्या कोकणात आणि कोकणातल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पांचा पाचवा दिवस. पाच दिवस कसे गेले काही समजलंच नाही. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला खारुताईचा आवाज ऐकायला येत असेल. <laughs> आणि छान अशी आता गणपती बाप्पांची पूजा वगैरे झालेली आहे. तर या इकडे आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि छान अशी आता मस्त आजच्या दिवसाची पूजा झाली आहे गणपती बाप्पांची. सो पावसाने खूप हैराण केलं आहे, कारण जवळजवळ आता गणपती बाप्पांचं आगमन झालं त्या दिवसापासून खूप पाऊस आहे आणि बाहेर कुठे जायलाच भेटत नाही. सो आता नाश्ता वगैरे करूया. आईने पोहे बनवले, ते पोहे वगैरे खाऊया आणि जाऊया खाली. त्याच्या मित्राच्या इथे जायचं आहे, त्यांच्या इथे भजन आहे, तर तिकडे पण जायचं आहे. बरीचशी कामं पेंडिंग राहिलेली आहेत. आपला हा मीटर आहे, हा मीटर खराब झाला आहे. तीन वेळा ऑनलाईन कंप्लेंट देऊन झाली, पण काय रिस्पॉन्स आला नाही. तर एकदा येऊन गेले, पण ते स्मार्ट मीटर घेऊन आलेले. तर मी स्मार्ट मीटरला नको आहे म्हणून सांगितलं. आम्ही नाही तर मी स्वतः आणून देतो म्हणून सांगितलं आहे. तर परत काल एकदा कस्टमर केअरला फोन केलेला, सो ते बोलतात मीटर अवेलेबल नाही, तुम्ही आणू शकता, तुम्ही आणून बसवू शकता. सो आपल्याला स्मार्ट मीटर नाही बसवायचा आहे, आपल्याला जो जे जुने डिजिटल मीटर ते बसवायचे, तर तो पण बघायला जायचा आहे. आणि बरीचशी कामं पेंडिंग राहिलीत पावसामुळे, बाहेर कुठे जायला भेटत नाही. सो चला आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊया, नंतर मग खाली जाऊया कॅन्टीनवरती. ते आजची गुरव आहे तिकडे जायचं, भजन आहे तिकडे, बघू भजनाला पण जाऊ. तर या नाश्ता करायला. तर मित्रांनो, आता मस्तपैकी नाश्ता झालेला आहे आणि इकडे खारुताई अजून आवाज करते. सकाळी सकाळी मस्तपैकी खारुताईचा आवाज येतो, चिमण्यांचा आवाज. आणि इकडे बघा जास्वंदीवरती एक दोनच फुलं बाकी आहेत. इतर वेळेला खूप सारी फुलं असतात आणि आजूबाजूचे लोक अगोदरच घेऊन जातात. गणपती बाप्पा आहेत तर सर्वांना फुलं लागतात. इकडे छान असे झाडं पण मस्त झालीत बघा. आता तिरडा बघा खराब झाला, कीड लागली त्याला. इकडे आहे एक तिरडा, गुलाब आहे इकडे, एक जास्वंद आहे. याला आता काय फुलं नाहीत आणि सगळीकडे आता हिरवगार झालं. ही लाल जास्वंद आहे. इकडे पेरूचं झाड, इकडे आपलं तुळशी वृंदावन. आणि आता आपण पेंट केलाय बाहेरून, पाहू शकता येलो शेड.
आणि मित्रांनो, बऱ्याच जणांचे आपल्या घराबद्दल गैरसमज आहेत. म्हणजे बऱ्याच जणांना काही वेगळं वाटतो, जे गावात वगैरे येतात लोक ते विचारतात, कारण आपल्या घराचं काम आहे ते अर्धवट झालेलं आहे. या बाजूचं काम आपण केलेलं नाही, या बाजूचं केलं आहे, फक्त कोबा केला आहे, टाईल्स वगैरे बसवलं नाही. सो त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं की ही जी समोरची बाजू आहे ती आम्ही माझ्या भावासाठी ठेवली म्हणून मी केले नाही. असं आमचं <laughs> काहीच नाही आहे, कारण आम्ही अजूनपर्यंत एकत्रच आहोत. आम्ही भाऊ भाऊ ते एकत्र आहोत. त्याच्यामुळे पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे अर्धवट काम राहिलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे आपल्यासारखा जे मिडल क्लास पण म्हणू शकत नाही, जे आपल्यासारखे लोक असतात कोकणातले, ज्यांना सगळं सांभाळून, घरदार सांभाळून, आणि आपण मुंबई राहतो, मुंबईला पण आपण भाड्याने राहतो. त्याच्यामुळे गावचं घर, मुंबईचं घर असे दोन्ही घरं चालवायचे असतात. आणि याच्यामध्ये जेवढे पण मी सेविंग केले होते तेवढे सर्व पैसे माझे खर्च झाले आणि माझे जो पी एफ होता ते पण मी काढला घरासाठी. सो पैशांचा प्रॉब्लेम असतो प्रत्येकाचा. सो त्याच्यामुळे आपल्या घराचं काम थोडं अर्धवट राहिलं आहे. हा, हळूहळू आपण करू ते पण पूर्ण. जसे जसे आपले पैसे साचत जातील तसे तसं हळूहळू करत जाऊ. जेवढं आपल्याला गरज होती तेवढं आपण काम करून घेतलं आहे. असं काही नाही की ते भावाला ठेवलं आहे. भाव मी आणि भाव आम्ही एकच आहोत. तो प्रत्येकाचा गैरसमज होतो जे येतात त्यांचा की याला एंट्री पण बाहेरून ठेवले, त्याचं कारण वेगळं आहे, त्याचं प्लॅनिंग वेगळं आहे माझं, ते तुम्हाला पुढे कधीतरी सांगेन मी. सो त्याच्यासाठी असं ही सिस्टीम ठेवले. तर हळूहळू हे पण काम होईल. आणि आई आता बाजारात गेली, कारण आज रविवार आहे, तर रविवारचा आपल्या इथे छोटासा आठवडी बाजार भरतो, तर बाजारात गेली. ती आली की मग मी जाईन खाली. आता मित्राचा फोन आलेला आहे, त्यांच्याकडे भजन आहे. तर आज बघू काय काय आजच्या दिवसात होईल, तो दाखवेन. परत आज आपले दोन गणपती जाणार आहेत पाच दिवसाचे, तर ते गणपती बाप्पा विसर्जनाला गेलो ते पण तुम्हाला दाखवेन. सो व्हिडिओमध्ये बनून राहा. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा इकडे बाजार भरतो गिरिये कॅन्टीनवरती छोटासा, हा रविवारचा. हे बघा, जिल्हा परिषद मराठी शाळा आहे. इकडे आपलं लहानपणीचं शिक्षण झालं हा चौथीपर्यंत. त्याच्यानंतर मग भाऊसाहेब लोकेगावकर विद्यालय गिरियेमध्ये दहावीपर्यंत. त्याच्यानंतर मग देवगड कॉलेज. अशी शाळेचा परिसर आहे. छान असा सुंदर परिसर पाहू शकतो. इकडे सगळीकडे हिरवगार दिसत असेल तुम्हाला. आणि या इकडे छान असा नजारा. तर इकडेच आहे आपला आजीचं घर, तुळशीदास गुरव, जो आपल्या बरोबर गणपती आणायला होता. सो तिकडेच चाललो आता. भजन आलंय आमच्या वाडीतील प्रल्हाद बुवा यांचं, चालू झालं वाटतं भजन. इकडे सगळी भात शेती आहे, पाहू शकता इकडे छान असं भात झाले. हे बघा, ही सगळी भात शेती आहे. या इकडे सगळे आपले गाडी बंधूंची घर आहे तिकडे, गाडी बंधू, गुरव बंधू. बाजूच्या घरात चालू आहे वाटतं. हे काय आहे उसळ पाव? उसळ पाव हा दिवसाची कसली भांडणं करतात? काय तो बुवा काय तर काय दिवसाची भांडणं करतात. हा राजा गाडी बुवा वेगळो हा. दिवसाचे भांडणं काय दिवसा आहे एका रात्र नाही का दिवसाचे भांडणं करतात.
एक पाव कमी आहे त्याच्यात
अरे भजना रात्रीची करूची, दिवसाची काय? हा हो. तर इकडे आपला जो आजची आहे तुळशीदास गुरव, त्याचा गणपती बाप्पा आहे. इकडे वैभव हे काय हे का दिला?
आम्ही येऊन किती आठ दिवस झाले.
होय आठ दिवस मी येऊन गेलोय. आज दिलास की? हा
तू मला मागायला
आणि वरती सिलिंग केलं आहे, दिसतंय तुम्हाला पी व्ही सी. हा जो आपला मित्र आहे पराग, पराग स्वर्गीय kokan, त्याने केलाय. तो आलेला आणि त्याने इकडे केलेला आहे, छान असं केलेलं आहे त्याने, पी व्ही सी सिलिंग केलं आहे. तर तुम्हाला वगैरे करायचं असेल कधी तुमचा सिलिंग वगैरे तर पराग कुबलला कॉन्टॅक्ट करू शकता, स्वर्गीय kokan. सो आता बाजूला भजन चालू आहे, त्याच्यानंतर मग आजीकडे भजन असणार आहे. मित्रांनो आता वाजलेत दुपारचे सव्वा तीन आणि आता आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे आहेत पाच दिवसांचे, त्यांच्या आरतीसाठी चाललो आहे. आरती वगैरे करणार आणि नंतर मग आपल्या नदीवरती जाणार विसर्जनासाठी. चला तर जाऊया, आरती करूया आणि बाप्पांच्या विसर्जनासाठी जाऊया आपल्या वाघोटन खाडीवर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रक्ताची बारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जाडित मुकुट शोभा शोभरा, झुंझुनची पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव.
मोरया.
माती दी ना, माती दी जर लगेच देतो.
योगे योगे गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया. हे कोण जाता?
इकडे बघे,
पेवणारो जावा कोणतो?
फोटो पण काढू थांब. हा फोटो काढ,
पेवणारो जावा रे.
ये ये ये.
हे पैसे कोणाचे पडले?
अरे होय, चलत चल.
त्या दिवशीच्या पैसे असतील.
अरे चलत चल, मी ना खाली जाऊ आता.
हा
काय पोरांचे जास्ती कोणाचे.
हे जया चल.
आम्ही जाऊया कडे.
पाठ देवा पाठ. कॅमेरावर पण काढ व्हिडिओ. चल आता.
कोण जाता?
चैन काढू
अरे नाही जाणार, गळ्यात अडकता ना.
गेल्या टायमात गेली होती, भेटली पण दुसऱ्या साईडून नको काढू.
जावा ये. काढ ये, फोटो काढते आधी, चैन राहू दे.
धाव
<laughs>
यांचो यांका पण घे.
इकडे बघ. अरे इकडे बघा.
अरे सगळ्यांका घे.
राहू दे, नको जाऊ तुम्ही, तुम्ही जावा, हे तुम्ही जावा.
ये एक उभे राहू. कशाला जाता तुम्ही दोघ जण जावा तो
पाणी वर येतो, खाली गेलस तो.
दिसतोय ना.
बाजूच राहू माझी.
नाही नाही. ये हई ये बाबा ये.
आणि त्यांचो काढ.
सगळ्यांचो काढतो, एकत्र काढ. अरे फोटो काढ.
पाय सरकता मेला पडशी तर.
ते काहीतरी राहू. जरा आता.
जावा इले.
इले इले धूक दिला ना लगेच.
हे नको जाऊ, राहू दे, नको जाऊ, नको जाऊ,
एका नेऊ नको, एका जाऊन पाठवून नको.
उडी मारी.
वडी पण भरलेली आहे एक तर.
जा.
नको नको जाऊ.
जा आता मी काढतो.
गणपती बाप्पा
चैन आहे रे गळ्यात.
मोरया.
मंगल मूर्ती. हे जास्त लांब जाऊ नको रे, पहिल्याडी जाऊ नको.
हे याच्या जवळ सोडा, जास्त लांब नको जाऊ.
जा.
अरे तडी घेऊ नको परत.
हे मेले जाते बरोबर, हे बरोबर,
तसे जावा तसे जावा आणि अकडनं वरती जावा.
ऐसून जाव गावात असा.
हे गावच्यांक बरोबर माहिती आहे. जयसाल थोडी जमणार त्यांच्या.
जया, लांब जाऊ नको.
केव्हा येतात येवचा पण तेवढा ह्यांच्यासारखा थोडी येणार.
अरे पाणी असा उलटा कसा येता?
अकडे हो जात.
इकडे जाता पाणी.
उद्या असो फिरव.
आता वाजलेत पावणे सहा आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करून आलोय. पाऊस भेटला त्याच्यामुळे भिजलोय आता, चेंज वगैरे केलाय. सो आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊया आणि जाऊया नंतर आरती ना. सो आज आरती आमच्या इकडूनच होणार आहे. तर काय काय ठिकाणी उसळपाव वगैरे असतो, त्याच्यामुळे मग तिकडे शेवटला असतो. सो आता आज इकडून साडेसात वाजता आपल्या आरती चालू होती. सो आता भिजलो आहे, त्याच्यामुळे थोडे चहा वगैरे पिऊया मस्तपैकी आणि नंतर जाऊया आरतीला. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, हे वॉच बघताय, आपल्याला gift आलं आहे दुबईवरून. <laughs> छान असा एल जीचा वॉच आहे. आजच्या दिवसामध्ये जेवढं जेवढं दाखवता आलं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. आपले गणपती बाप्पा दिसतात विंडोतून.